गेल्या आठवड्यात आम्ही पवार साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी आणखीन एक पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम केला. नुसतं पुस्तक प्रकाशन केलं, बाकी कुछ नहीं हुआ सलीम भाई, सिर्फ बुक किसी ने लिखा, उसका प्रकाशन हुआ. निलेश लंकेंनी एक पुस्तक लिहिलं, कोविड काळातला त्यांचा अनुभव. आणि निलेश लंकेंनी पुस्तक लिहिलं, त्याचं प्रकाशन इथं स्टेज घालून केलं, कारण तो कार्यक्रम होता. हे आमचं पूर्वीपासूनच प्रशांत जगतापांनी लावलेला बोर्ड आहे. निलेश लंकेंनी बांध फोडलेला आहे, आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू अनेक जण बांध फुटल्यामुळं बाहेर पडायला उत्सुक आहेत आणि म्हणून आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाला जास्त महत्व आहे. बजरंग बाप्पा पवार साहेबांच्या शेजारी येऊन बसलं आणि असा नुसता फोटो निघाला तरी त्याच्या डिस्क्वालिफिकेशन बद्दल कारवाई लगेच सुरू होते. तुमचा होऊ शकत नाही, कारण तुम्ही सदस्य नाही.